नमस्कार, मी कुस्ती निवेदक प्रशांत भागवत बारामतीकर आपली कुस्ती यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत खराडी चंदननगर येथे झालेल्या कुस्ती मैदानात अनेक दिग्गज पैलवान या मैदानाला उपस्थित होते. कुस्ती सम्राट अस्लम काझी, महाराष्ट्र चॅम्पियन अनेक किताबाचा मानकरी राजेंद्र सुळ पैलवान, उपमहाराष्ट्र केसरी आबा सुळ, महाराष्ट्र केसरी छोटा रावसाहेब मगरप्पा नाना, रणधीर सिंग पोंगल इंटरनॅशनल पैलवान आणि कोच आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलचे, महाराष्ट्र केसरी धनाजीदादा फडतरे, महाराष्ट्र केसरी गोरख सराफ यासारखे अनेक दिग्गज पैलवान या मैदानाला उपस्थित होते. खराडी चंदननगर, हवेली तालुका, पुणे जिल्हा. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून कोण मैदानाला उपस्थित होते पाहुणे हे आपण पाहूया.
विरुद्ध यश बाबरा 11,001 रुपये इनामाची कुस्ती. कैलासवासी पैलवान कल्पेश अर्जुनराव टोपे यांच्या स्मरणार्थ श्री अर्जुनराव बाबूजी टोपे माजी नगरसेवक यांच्या वतीनं ही कुस्ती पुरस्कृत केलेली. त्यानंतर प्रणव खंडागळे कंडरे रस्ता खराडी विरुद्ध पैलवान रमेश शिंदे मुळगाव ही कुस्ती सुद्धा 11,001 रुपये इनामाला पुरस्कृत केलेली. कैलासवासी रतिकांत तुकाराम पठारे यांच्या स्मरणार्थ श्री रतिकांत पठारे उद्योजक यांच्या वतीनं ही कुस्ती पुरस्कृत केलेली. पहिला राहुल कोंबाळकर 65 नंबर दादा उतरे काळगुडा आला का हा सर्टिफिकेट आत.
दादा उंदरे पैलवान काळभोर आखाडा आणि पैलवान दिलीप जगताप मुकुंद आखाडा. श्री संभाजी पंढरीनाथ पठारे पाटील उद्योजक यांच्या वतीनं ही कुस्ती स्पॉन्सर झालेली आहे. 11,000 रुपये इनामाची. आला का दादा उंदरे?
चला, चालू कुस्ती लावण्यासाठी उद्योगपती इम्तियाज शेख या ठिकाणी उपस्थित झालेल्या इम्तियाज भाई यांना विनंती आहे की आपण कुस्ती लावण्यासाठी आखाड्यावर या.
पैलवान दादा उंदरे आला का? पहिला पुकार आणि दिलीप जगताप पहिला पुकार.
पैलवान राहुल
महादेवजी पठारे पाटील साहेब, किती नंबरची कुस्ती आहे?
46 नंबर.
46 नंबरची कुस्ती आखाड्यामध्ये लागते.
त्याचप्रमाणे सुरेश चौधरी यांना विनंती आहे कुस्ती लावण्यासाठी आखाड्यावर या.
21,000 रुपये इनामाचे मेजर ऋषिकेश रानेलकर यांच्या वतीनं अंकुश देवकाते हात वरती अंकुश.
कुस्ती सम्राट असलम काजींना पठारे सुरू आपल्याला. शंकर कंधारे साहेब पटनायक गुरुकुलचा आणि अंकुश पाटील लाल कुस्ती सम्राट अस्सल पैलवान असलम काजींचा
पुढच्या कुस्त्या पुकारा पुढच्या.
चला पैलवान या चंदननगरमध्ये झाली.
प्रीतम रतिकांत पठारे, प्रीतम रतिकांत पठारे कुस्ती लावण्यासाठी आखाड्यावर.
भरत मस्के पैलवान आलेले आहेत. महाराष्ट्राच्या सातारा जिल्ह्यातून नागाचं दुमट अख्ख्या राज्याला प्रसिद्ध नाव.
मस्के पैलवान कुठे आहेत? मस्के पैलवान.
महाराष्ट्र केसरी गोरख सरळ मिरगाव संपत नाना ननवरे.
ननवरे.
ग्रामस्थांच्या वतीने आपलं हार्दिक स्वागत. आपणास विनंती आहे की आपण स्थानापन्न व्हायचे.
1998 चे महाराष्ट्र केसरी गोरख सराफ. आणि
त्याचप्रमाणे महाराष्ट्र केसरी गोरख सरक हे या ठिकाणी उपस्थित झालेले आहे. आपले या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे.
महाराष्ट्र मातेच्या किती मुकुटातील असं हे रे धनाई दादा गोरख वस्ता तुम्ही असंच व्हावं. या महाराष्ट्राचा आपण वैभव आहात. काळ भैरवनाथ उत्सव कमिटी यात्रा कमिटी प्रत्येक काका काशी नामके आणि 1988 सालचे महाराष्ट्र केसरी छोटे रावसाहेब नाना मगर यांचे या मैदानासाठी आगमन झालेलं आहे. काल भैरवनाथ उत्सव कमिटी चंदननगर खराडी या ऐतिहासिक मैदानामध्ये महाराष्ट्राचे दोन महान मल्ल हजर होतात.